कल्याणमध्ये महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचाराचा धडाका सुरू झालाय. श्रीकांत शिंदे कल्याण लोकसभेच्या कानाकोपऱ्यात जाऊन प्रचार करतायत. श्रीकांत शिंदेंचा प्रचार सुरू असताना कल्याणमध्ये एकदाही एकनाथ शिंदे आलेले नाहीयेत. एकनाथ शिंदे चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या प्रत्येक मतदारसंघात जात प्रचार सभा घेताना दिसतात. सुप्रिया सुळेंसाठी शरद पवार बारामतीत तळ ठोकून होते. प्रणिती शिंदेंसाठी तर सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूरच्या बाहेर पाय टाकला नाहीये. नेते आपापल्या मुलांच्या नातेवाईकांच्या प्रचारात व्यस्त असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मात्र कल्याणची जबाबदारी शिवसैनिक आणि महायुतीच्या नेत्यांच्या खांद्यावर सोपवलेली आहे.
कार्यकर्त्यांच्या जोरावरती जे आहे हे शिंदे साहेबांनी जे आहे कल्याण लोकसभा जी आहे ही शंभर टक्के जिंकणार हा विश्वास जो आहे हा कार्यकर्त्यांनी शिंदे साहेबांना दिलेला आहे, हा जनतेने शिंदे साहेबांना दिलेला आहे. म्हणून ते निश्चिंत आहेत या कल्याण लोकसभेसाठी की कल्याण लोकसभेची जागा जी आहे मी नाही गेलो तिथे प्रचाराला तरी माझे कार्यकर्ते जे आहेत हे डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या मागे खंबीरपणे उभे आहेत.
एकनाथ शिंदेंसाठी शिवसेना सर्वात प्रथम आहे. सहकाऱ्यांवर कुटुंबासारखं प्रेम करत असल्यानंच एकनाथ शिंदे पायाला भिंगरी लावून राज्यभर प्रचारासाठी फिरत असल्याचं शिवसेनेचे नेते सांगतायत.
पुत्रप्रेम आणि इतर लोकांवर कमी प्रेम असं कधीच होत नाही. उलट त्यांनी पुत्रप्रेमापेक्षा बाकीचे जे लोक आहेत, महाराष्ट्र हे त्यांचं पूर्णपणे एकत्र परिवार आहे आणि त्यांनी त्या त्या दृष्टीने महत्त्व दिलेलं आहे. श्रीकांत शिंदे साहेबांनी गेल्या वर्षांमध्ये काही वर्षांमध्ये जे काम केलेलं आहे कल्याण डोंबिवलीमध्ये, त्यांच्या एवढं काम मला वाटत नाही महाराष्ट्रात कोणी केलंय. आणि त्या कामामुळे स्वतः श्रीकांत शिंदे पण अगदी आत्मविश्वासाने काम करतायत.
लोकसभेच्या जागा वाटपात देखील सहकाऱ्यांना उमेदवारी मिळावी यासाठी एकनाथ शिंदे यांनी प्रतिष्ठा पणाला लावली होती. आताही त्यांनी पहिल्यांदा लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं या उक्तीनुसार पक्षाच्या इतर उमेदवारांच्या प्रचारासाठी प्राधान्य देताना ते दिसतायत. एकनाथ शिंदेंच्या या कार्यपद्धतीमुळे शिवसेनेला उज्ज्वल भवितव्य आहे असं जाणकार सांगू लागले.